नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika या परीक्षेमध्ये येणारे Marathi या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, संत तुकाराम महाराजांनी कोणत्या ग्रंथाची रचना केली? तर आपले ऑप्शन आहे ए दासबोध, बी अभंगगाथा, सी ज्ञानेश्वरी, डी भारूड. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी अभंगगाथा. संत तुकाराम महाराजांनी अभंगगाथा या ग्रंथाची रचना केली. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 2, झोपाळा झुलत होता ही कविता कोणत्या कवीने लिहिली? तर आपले ऑप्शन आहे ए बाब बोरकर, बी गोनी दांडेकर, सी केशवसुत, डी बालकवी. तर उत्तर आहे ऑप्शन डी बालकवी. झोपाळा झुलत होता ही कविता बालकवी या कवीने लिहिली. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. शिवाजी सावंत यांची कोणती कादंबरी महाभारतावर आधारित आहे? तर ऑप्शन आहे ए मृत्युंजय, बी युगंधर, सी छावा, डी स्वामी. तर उत्तर आहे ऑप्शन ए मृत्युंजय. शिवाजी सावंत यांची मृत्युंजय कादंबरी महाभारतावर आधारित आहे. आता त्यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न पहा. Marathi भाषेतील पहिल्या वृत्तपत्राचे नाव काय होते? तर ऑप्शन आहे ए केशरी, बी दर्पण, सी प्रभाकर, डी लोकमान्य. तर उत्तर आहे बी दर्पण. Marathi भाषेतील पहिल्या वृत्तपत्राचे नाव दर्पण हे होते. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला गेला? तर ऑप्शन आहे ए संस्कृत, बी Marathi, सी हिंदी, डी पाली. तर उत्तर आहे ऑप्शन बी Marathi. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ Marathi भाषेत लिहिला गेला. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. भारूड हा साहित्य प्रकार कोणत्या संताशी संबंधित आहे? तर ऑप्शन आहे ए संत तुकाराम, बी संत ज्ञानेश्वर, सी संत एकनाथ, डी संत चोखामेळा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी संत एकनाथ. भारूड हा साहित्य प्रकार संत एकनाथाशी संबंधित आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया.
कुसुमाग्रज यांनी साहित्य क्षेत्रात योगदान दिल्याबद्दल कोणता पुरस्कार पटकावला? तर आपले ऑप्शन आहे ए ज्ञानपीठ पुरस्कार, बी पद्मश्री पुरस्कार, सी साहित्य अकादमी पुरस्कार, डी पद्मविभूषण. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए ज्ञानपीठ पुरस्कार. आता पुढचा प्रश्न बघूया. Marathi भाषेत प्रकाशित होणारे पहिले मासिक कोणते? तर पहिले मासिक कोणते होते मित्रांनो? बघा, आपले ऑप्शन आहे ए इंदुप्रकाश, बी ज्ञानोदय, सी विवेक, डी गोदावरी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी गोदावरी. Marathi भाषेत प्रकाशित होणारे गोदावरी हे पहिले मासिक होते. आता पुढील प्रश्नाकडे वळूया. झेंडूची फुले हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर आपले ऑप्शन आहे ए बा भ बोरकर, बी मंगेश पाडगावकर, सी गोनी दांडेकर, डी शंकर रामानी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी मंगेश पाडगावकर. मंगेश पाडगावकर यांचा झेंडूची फुले हा काव्यसंग्रह आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, सुखकर्ता दुःखकर्ता हा आरतीचा प्रकार कोणी लिहिला? तर ऑप्शन आहे ए रामदास स्वामी, बी मोरोपंत, सी संत तुकाराम आणि डी संत सावतामाळी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी मोरोपंत. सुखकर्ता दुःखकर्ता हा आरतीचा प्रकार मोरोपंतांनी लिहिला. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, श्रीराम वंदना हे महाकाव्य कोणी लिहिले? तर ऑप्शन आहे ए श्रीधर स्वामी, बी समर्थ रामदास, सी संत नामदेव, डी संत ज्ञानेश्वर. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए श्रीधर स्वामी. आता पुढचा प्रश्न, मराठीतील पहिले काव्य संकलन कोणते? तर आपले ऑप्शन आहे ए गाथा सप्तशती, बी काव्यकुसुम, सी कविकल्पतरू, डी ज्ञानेश्वरी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ए गाथा सप्तशती. आता त्यानंतर आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. Marathi भाषेत प्रभाकर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले?
तर आता हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? प्रभाकर. तर आपले ऑप्शन आहे ए बाळशास्त्री जांभेकर, बी लोकमान्य टिळक, सी विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि डी नारायण मेघाजी लोखंडे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी विष्णुशास्त्री चिपळूणकर. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी प्रभाकर हे वृत्तपत्र सुरू केले. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे वाक्य कोणी म्हटले? तर आपले ऑप्शन आहे ए लोकमान्य टिळक, बी महात्मा गांधी, सी पंडित नेहरू, डी बाळ गंगाधर टिळक. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे वाक्य लोकमान्य टिळकांनी म्हटले. आता त्यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पहा. राजा शिवछत्रपती हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन आहे ए वि. स. खांडेकर, बी रामचंद्र हनुमंते, सी बाबासाहेब पुरंदरे, डी न. स. इनामदार. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी बाबासाहेब पुरंदरे. राजा शिवछत्रपती हा ग्रंथ बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिला. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवीन व्हिडिओ भेटत राहतील.